आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. फडणवीस सरकारची हुकुमशाही, शासनाच्या निर्णयावर टीका करण्यास कर्मचाऱ्यांना बंदी. तसेच दुसरी सुद्धा सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय काय हा बघूया सविस्तर. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारच्या निर्णयावर मत व्यक्त करण्यास सरकारी कर्मचाऱ्यांना मनाई करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांनी सोशल मीडिया व अन्य माध्यमातून सरकारी निर्णयावर मत मांडले किंवा आक्षेप घेतला तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, अशी सूचना वजा धमकी राज्य शासनाच्या अभियोग संचालनालयाने दिली आहे. ही हुकुमशाही असल्याची प्रतिक्रिया सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उमटली आहे. राज्यघटनेने देशातील नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे, परंतु भारतीय जनता पक्ष देशात आणि राज्यात सत्ताधारी बनल्यापासून अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली जात आहे. शासनाच्या अभियोग संचालनालयाचे संचालक अशोककुमार बिल्हारे यांनी नुकतेच एक परिपत्रक जारी केले असून त्यात कर्मचाऱ्यांना सरकारविरुद्ध बोलण्यास बंदी घालणारे स्पष्ट आदेश दिले आहेत. अभियोग संचालनालयाचा फतवा. शासनाच्या धोरणात्मक निर्णयावर किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयावर Facebook, YouTube, Twitter, Instagram, WhatsApp, LinkedIn ह्यासारखे सोशल मीडियावर संचालनालयातील कर्मचारी मत, टीका अथवा आक्षेप नोंदवत असल्याचे निदर्शनास आले आहे. ही बाब महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीशी विस विसंगत असून त्यांनी शासकीय कामकाजामध्ये सचोटी, कर्तव्यपरायणता इत्यादी राखण्यासंबंधीच्या त्यांच्या कर्तव्यामध्ये बाधा आणणारी आहे. त्यामुळे अशी कृती करणाऱ्या कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असे बिल्हारे यांनी मत परिपत्रकात नमूद केले आहे. शिस्तीच्या नावाखाली आवाज दाबला जातोय, हर्षवर्धन सपकाळ. सरकारने वाटेल तेच करायचे, भ्रष्टाचार आणि लूट करायची, पण त्यांच्याविरुद्ध कोणी बोलायचे नाही, ही महायुती सरकारची दडपशाही आहे. शिस्तीच्या नावाखाली आवाज दाबला जातोय, अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. लोकशाही केवळ मतदानात नाही तर मत मांडण्यातही असते, असे सपकाळ म्हणाले. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सरकारचा मोठा निर्णय, अंशकालीन निर्देशकांच्या कायम संवर्गाला मंत्रिमंडळाची मंजुरी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये अंशकालीन निर्देशकांसाठी पार्ट टाईम इन्स्ट्रक्टर आता एक कायमस्वरूपी वर्ग परमनंट का कार्ड तयार करण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या महत्त्वपूर्ण निर्णयाला मान्यता मिळाली आहे. यामुळे कला, क्रीडा आणि कार्यानुभव या विषयासाठी अंशकालीन निर्देशकांची नियुक्ती अधिक स्थिर होईल. निर्णयाची पार्श्वभूमी. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या पार्श्व निर्देशानुसार अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्ती, मानधन, सॅलरी, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि कायम संवर्ग निर्मितीबद्दल अभ्यास करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने दिलेल्या अहवालाला शासनाने मान्यता दिली असून त्यानुसार काय आहे नवीन धोरण? कायम संवर्ग शंभरपेक्षा जास्त पटसंख्या स्टुडंट स्ट्रेंथ असलेल्या सर्व उच्च प्राथमिक शाळांमध्ये कला, क्रीडा आणि कार्यानुभव या प्रत्येक विषयासाठी अंशकालीन निदेशक असे एकूण तीन अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग तयार केला जाईल. मानधन आणि त्या कालावधीसाठी अंशकालीन निदेशकांना अठ्ठेचाळीस तासिकाच्या अध्यापनासाठी टीचिंग आवर्स बारा हजार रुपये मानधन मिळेल. जर त्यांनी अठ्ठेचाळीस तासा तासिकापेक्षा जास्त काम केले तर त्यांना प्रति तासिका दोनशे रुपये प्रमाणे अठरा हजार रुपयाची मर्यादित मान्यता मानधन दिले जाईल. खर्चाला मंजुरी. समग्र शिक्षा योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू राहणार असल्याचे पुढील दहा महिन्यांसाठी अंशकालीन निदेशकांच्या मानधनापोटी येणाऱ्या पंच्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयांच्या खर्चालाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. इतर तज्ज्ञांची सेवा अंशकालीन निदेशकाव्यतिरिक्त इतर तज्ज्ञांची सेवा प्रति तासिका दोनशे रुपये या दराने घेता येणार आहे. या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमधील विद्यार्थ्यांना कला, क्रीडा आणि कार्यानुभव यासारख्या विषयाचे शिक्षण अधिक चांगल्या प्रकारे आणि नियमित मिळेल अशी अपेक्षा आहे.